कागल तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीनं निर्विवाद यश मिळवलं. युतीला जिल्हा परिषदेच्या 6 आणि पंचायत समितीच्या 11 जागांवर विजय मिळाला, तर शिंदे सेनेच्या माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक गटाला पंचायत समितीच्या एका जागेवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीत राष्ट्रवादी भाजप युतीला 56%, शिवसेना मंडलिक गटाला 40 तर अन्य पक्षांना केवळ 4% मतं मिळाली. नवोदय विद्यालयाच्या प्रांगणात आज मतमोजणी झाली. निकालानंतर विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत प्रचंड जल्लोष केला. कागल तालुक्यात नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि समरजित सिंह घाटगे यांची युती झाली. त्यांना माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी आव्हान निर्माण केलं होतं. जिल्हा परिषद म्हाकवे आणि नानीबाई चिखली मतदारसंघात मोठी चुरस पाहायला मिळाली. म्हाकवेमध्ये भाजपचे काकासाहेब सावडकर यांना 12,538 मतं मिळाली. त्यांनी 2,296 मतांनी शिवसेना शिंदे गटाचे शिवानंद माळी यांच्यावर विजय मिळवला. नानीबाई चिखली मतदारसंघात भाजपच्या शिवानी भोसले यांना 13,262 मतं मिळाली. त्यांनी 2,213 मतांची आघाडी घेऊन शिवसेना शिंदे गटाच्या भारती कुराडे यांच्यावर मात केली. सिद्धनेर्ली मतदारसंघातून भाजपच्या सुयशा घाटगे 7,459 मतांनी विजयी झाल्या, तर कसबा सागाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुवर्णा कांबळे 14,302 मतं घेऊन विजयी झाल्या. तर बोरवडेतून राष्ट्रवादीच्या शोभाताई गणपती फराकटे यांनी 16,722 मतं घेत शिवसेनेच्या शीतल फराकटे यांचा 5,636 मतांनी पराभव केला. कापशी मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या शिल्पा शशिकांत खोत विजयी झाल्या, तर पंचायत समितीच्या बोरवडे मतदारसंघातून शिवसेना मंडलिक गटाचे बालाजी राजाराम फराकटे हे विजयी झाले. त्यांनी भाजपच्या संभाजी फराकटे यांचा 454 मतांनी पराभव केला. कसबा सागाव मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या तेजस्विनी राजश्री भोरे यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सुप्रिया मयूर भंडारे यांचा 389 मतांनी पराभव केला. तर मौजे सागावमधून भाजपाचे अनिलकुमार रामचंद्र हेगडे हे विजयी झाले. त्यांना 8,204 मतं मिळाली. सिद्धनेर्लीतून भाजपच्या सुवर्णा शशिकांत पाटील या विजयी झाल्या. त्यांना 6,494 मतं मिळाली. साकेतून भाजपचे दत्तात्रय रावण दंडवते 7,278 मतं घेऊन विजयी झाले. सावर्डे बुद्रुक मतदारसंघातून राष्ट्रवादीचे इंद्रजित पांडुरंग पाटील हे विजयी झाले. म्हाकवे मतदारसंघातून भाजपच्या रंजना बापूसो अस्वले विजयी झाल्या. त्यांना 6,986 मतं मिळाली. यमगेतून राष्ट्रवादीच्या रुपाली दीपक अंगज या विजयी झाल्या. त्यांना 7,343 मतं मिळाली. चिखलीतून राष्ट्रवादीच्या सुवर्णा भाऊसो जाधव 7,619 मतं घेऊन विजयी झाल्या, तर 6,531 मतं घेतलेल्या भाजपच्या मनीषा विलास पाटील या हळदीतून विजयी झाल्या.
कापशीतून भाजपच्या सुनीता सूर्यकांत माळी विजयी झाल्या. त्यांना 7676 मतं मिळाली. तर माद्याळमधून राष्ट्रवादीचे दीपक पुंडलिक सोनार दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यांना 7178 मतं मिळाली. जिल्हा परिषदेच्या 6 गटात 1898 आणि पंचायत समितीच्या 12 गणात 1768 मतदारांनी नोटाला पसंती दिली.